आष्टी विधानसभा निवडणूक रणधुमाळीमध्ये निवडणुकीचे निकाल बाहेर येते. आपण बघू शकतो की आष्टी शहरातल्या या परिसरामध्ये अशा पद्धतीने जल्लोष चालू आहे. माजी मंत्री सुरेश धस या महायुतीकडून आघाडी आहे. आतापर्यंत जवळपास 16 फेऱ्या पूर्ण झाल्या. यामध्ये सुरेश धस आघाडीवर असल्याचं वास्तव दृश्य आपण बघू शकतो की आष्टी शहरातल्या ITI शासकीय परिसरामध्ये सुरेश धस समर्थकांचा जोरदार पद्धतीने जल्लोष आहे. आतापर्यंत 16 फेऱ्या पूर्ण झाल्या आणि या फेरीमध्ये सुरेश धस आघाडीवर आहे. अशा पद्धतीने हा जल्लोष सुरू असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळतंय. कॅमेरामन सागर धोंडे सर, आयुष्यात माजी मंत्री सुरेश धस यांनी आघाडी घेतली आणि आपल्यासोबत समर्थक आहेत. काय सांगाल?
या तालुक्याला अण्णाशिवाय पर्याय नाही. सुरेश धस हे कर्तृत्ववान नेतृत्व आहे. त्यामुळे सर्व धनशक्ती एका साईडला असून सुद्धा सुरेश धसाचा 1 लाखाने विजय झाल्याशिवाय राहणार नाही. सुरेश धस अण्णा!
आपल्यासोबत सुरेश धस यांचे बंधू आहेत. काय सांगाल? सुरेश धस आघाडीवर आहेत. सुरेश धस यांनी आघाडी घेतलेली आहे. 10 वर्षानंतर पुन्हा जनतेतून आमदाराच्या होण्याच्या उमरठ्यावर काय वाटतं?
हे फक्त श्रेय आम्ही लोकात जातो, लोकाच्या पाया पडतो, सुख दुःखात असतो, त्याचं श्रेय 10 वर्षांनी लोकांनी बहादर मतदारांनी सुरेश अण्णाच्या आणि धस परिवाराच्या पाठीमागे उभं राहून हे श्रेय निश्चित मतदान रूपी दाखवून दिलं. हे बाकीच्याला कुणाला त्यांना कळाना, कुणी म्हणतं खोड तोडायचे, कुणी म्हणतं फांदी तोडायची. अरे हे काय करायचं असेल ते फक्त धस परिवारानेच करावं, एवढीच मी मतदार बंधू भगिनींना विनंती करून पाठीमागं पण सांगत होतो. आणि आज खरा विजय सत्याचा 10 वर्षांनी झाला, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
आता सरकार पण महायुतीचं यायला लागले. आता सरकार पण महायुतीचं यायला लागले. अण्णा मंत्री होतील का?
100% 100% पालकमंत्री होतील.
या तुम्ही जनतेतून आयुष्यात तुमचं Aaj Marathi जिल्हा.